विख्यात अणुशास्त्रज्ञ, स्वदेशी बनावटीच्या भारतीय क्षेपणास्त्रांचे शिल्पकार, अंतराळाचा वेध घेणारे शास्त्रज्ञ, कवी, तत्वज्ञ आणि एक सहृदयी माणूस म्हणजेच भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे निधन झाले आहे. युवकांचे प्रेरणास्थान, मोठी स्वप्ने पहा आणि ती प्रत्यक्षात आणण्यासाठी कठोर परिश्रम करा, हा मंत्र त्यांनी देशभरातील युवकांना अखेरच्या श्वासापर्यंत दिला. विख्यात अणुशास्त्रज्ञ, स्वदेशी बनावटीच्या भारतीय क्षेपणास्त्राचे शिल्पकार, अंतराळाचा वेध घेणारे शास्त्रज्ञ, कवी, तत्वज्ञ आणि एक सहृदयी माणूस म्हणजेच भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam युवकांचे प्रेरणास्थान. मोठी स्वप्ने पहा आणि ती प्रत्यक्षात आणण्यासाठी कठोर परिश्रम करा, हा मंत्र त्यांनी देशभरातील युवकांना अखेरच्या श्वासापर्यंत दिला. मेघालयची राजधानी शिलाँगमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना स्टेजवर कोसळले. हॉस्पिटलमध्ये जाण्याआधीच त्यांची प्राणज्योत मावळली. विद्यार्थ्यांमध्ये रमणारे अब्दुल कलाम शेवटच्या क्षणीही विद्यार्थ्यांसोबतच होते. अब्दुल कलाम यांचं पार्थिव आज दुपारी वायुसेनेच्या विमानानं दिल्लीत आणलं गेलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर कलाम यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी डॉक्टर कलाम यांच्या पार्थिव शरीराला तिरंग्यात सन्मानासहित लपटण्यात आलं होतं. तिन्ही दलांच्या प्रमुखांनी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, दिल्ली पोलीस आयुक्त BS Bassi, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्यासहित मान्यवर व्यक्ती डॉक्टर कलामांना अखेरचा निरोप देण्यासाठी हजर झाले होते. APJ Abdul Kalam यांना मिळाले काही पुरस्कार. 1991 पद्मभूषण, 1981 पद्मभूषण, 1990 पद्मविभूषण, 1998 भारतरत्न, आर्यभट्ट पुरस्कार, नेहरू पुरस्कार, GM Modi पुरस्कार, ओमप्रकाश भसीन पुरस्कार आणि इंदिरा गांधी पुरस्कार. अब्दुल कलामांची पुस्तकं Kings of Fire, Agnipankh, Ignited Minds, India 2020, India 2020, Luminous Sparks, Mission India, Inspiring Thoughts, Indomitable Spirit, Turning Points, Target 3 Billion, My Journey, Transcendence a You Are Born to Blossom इत्यादी पुस्तके होती.